वाल्मिक कराड धनंजय मुंडे यांना देखील अडचणीत आणणार होता - बाळा बांगर. महादेव मुंडे यांच्या खून प्रकरणात खळबळजनक खुलासे करणाऱ्या बाळा बांगर यांनी आज पुन्हा एक खुलासा केला आहे. वाल्मिक कराड हा धनंजय मुंडे यांनाच अडचणीत आणणार होता. तशा संदर्भातील पुरावे माझ्याकडे आहेत. हे मी थेट धनंजय मुंडे यांच्या कुटुंबियांकडे देणार असल्याचं बाळा बांगर यांनी म्हटलं आहे.
आहेत. धनंजय मुंडे साहेबांच्या घर वहिनी, म्हणजे मिसेस आमच्या वहिनी राजेश्री वहिनी आणि धनंजय मुंडे साहेबांना मी सतीश भाऊ मार्फत ते रेकॉर्डिंग पाठवून देणार आहे. त्यांनी ते स्वतः ऐकाव्यात की वाल्मिक कराडची त्यांच्याबद्दल काय भाषा होती. भाषा सोडून द्या, दोन हजार पंचवीस सालीपर्यंत धनंजय मुंडे साहेबांना आयुष्यातून उठवायचं होतं आणि परळीचा आमदार होऊन मंत्रिपदात शपथ घेत घ्यायची होती. आणि तथ्य रेकॉर्डिंग तर येणारच बाहेर. आता रेकॉर्डिंगचा खेळ सुरू झालाय तर तुम्ही अजून एक काढा, मी तर आता वाल्मिकचं सगळंच काढतो ना. त्यांनी चालू केलं तर आता अंतच मी करणार आहे. आणि माझं काय कोणत्या बाहेरच्या महिलेशी वगैरे कुठे संबंध आहेत असं बोललं जातं वाल्मिक कराड कोण अनेक लोक सिद्ध करून दाखवा. बाळा बांगर भारत देश सोडून जाईना तर जीव देईल एवढं सांगतो.
पुढच्या पुढच्या महिन्यात.